STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
खानापूर आटपाडी विधानसभेचे उमेदवार सुहास बाबर यांच्या प्रचारात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रचार सभा अगदी थोड्या वेळातच या ठिकाणी संपन्न होत आहे. मी आता उभा आहे आटपाडी या ठिकाणी. आटपाडी तालुक्यात खर तर राजेंद्रअण्णा देशमुख हे देखील अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणची नेमकी परिस्थिती काय आहे हे पाहण्यासाठी आज आपण आटपाडी तालुक्यात आलेलो आहोत. लोकांची नेमकी मतं काय आहेत, आटपाडी तालुक्याचा कौल नेमका कुणाला आहे हे जाणून घेऊया आपण. माझ्या समोर बघितलं तर शिवसेनेची सभा आहे, इकडे बघितलं तर मुख्य रस्ता आहे. या ठिकाणच्या लोकांना नेमकं काय वाटतंय, कोण असावा इथला आमदार, काय आहेत प्रश्न हे जाणून घेऊया. चला. बर, काय सभेला आलाय काय? बर, काय परिस्थिती आहे? चांगले आहे. कुणाची? बाबर. राजेंद्र नाईक इकडे. बर, पडळकरांची काय भूमिका राहील इकडे? बर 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 बर. मामा काय कुठलं गाव?
दिघंची.
दिघंची. काय म्हणतं बाण?
धनुष्यबाण
आहे का बरं?
आमचा विकास त्यांनी केलाय.
बर बर.
धनुष्यबाण.
आटपाडी देशमुख म्हणतात की इकडं.
नाही, कोण म्हणतंय?
बर.
नाही, देशमुख नाही.
बर. वैभव पाटलांचं काय?
विषय नाही.
नाही बर.
नाही.
नमस्कार मामा, कुठलं गाव? कवटोळे. बर, काय सभेला आलाय काय? सभेला कुणाच्या सभेला? बर, कुणाची हवा इकडं काय आटपाडी तालुक्यात? काय विकासाचे मुद्दे आहेत आटपाडी तालुक्यात, काय परिस्थिती आहे?
पाणी सगळं झालेलं आहे.
झाले.
झालं.
बर बर.
अनिल भाऊने केलं.
इथं आता आटपाडीतले राजेंद्रनाथ देशमुख देखील उभे आहेत.
असं ना, तर ते असून काय करा, आम्ही कट्टर शिवसैनिक म्हणजे अधिक ही माणसं आहे.
बर.
त्यामुळे आम्हाला काय तालुक्यात असू नाही बाहेर असू, आम्हाला काय घेणं देणं नाही.
बर.
आम्ही अध्यक्ष म्हणून तीच करणार ना.
बर.
असं.
राजेंद्रअण्णा देशमुख म्हणतात की एकतर्फी निवडणूक होईल आटपाडीत, आम्हाला चांगलं आटपाडीची अस्मिता म्हणून.
कोण म्हणत नाही, जिथे म्हणतोय की मी हाय बराबर आहे, नाही म्हणतोय का कोण? प्रत्येक जण म्हणणार मी आहे.
बर.
पण ही जी आहे सुहास बाबरा चांगलं.
नमस्कार मामा, काय नाव, कुठलं गाव?
आटपाडी.
बर, काय परिस्थिती म्हणते इकडे, कुणाची हवा आहे?
राजेंद्र आमदार देशमुख.
आहे काय?
होय होय.
जोरात आहे काय?
होय, जोरात, एकदम जोरात.
बर बर बर. तर 10 वर्ष कुठे होते राजेंद्र?
कुठं होते मग? इथंच होते की.
मग?
तिथंच होते की.
मतदारसंघात आले नाही ते इकडे खानापूरमध्ये लोकांना माहिती नाहीत अजून उमेदवार कोण आहे, चिन्ह माहित नाही.
आता सुरू झालंय.
सुरू झालंय.
होय होय.
पण ते एवढ्या दिवसात 10 वर्षात का आले नाहीत असा प्रश्न आहे लोकांचा.
बरोबर आहे. त्यांची काय तर अडचण असेल.
बर.
पण आता राजेंद्र देशमुख.
आटपाडीत तरी?
आटपाडीत.
खानापुरात?
खानापूर काय सांगता?
सांगता येत नाही. बर, काय वाटतंय तुम्हाला?
राजेंद्र आम्ही आता तालुक्याचं बघणार काय.
बर, अस्मिता.
अस्मिता, तालुक्याची अस्मिता बघायची.
बर, गोपीचंद पडळकरांनी पण सांगितलं होतं की आम्हाला पाठिंबा द्या, त्यावेळी म्हणजे टीका केली गोपीचंद पडळकर आणि अमरसिंह देशमुख दोघांच्यावर.
उलटा परिणाम झाला.
परिणाम होईल काय तर दिसेल की आपल्याला आता 23 तारखेला.
बर, काय वाटतंय तुम्हाला, काय होईल?
उलटा परिणाम झाला, जनता फिरली त्यांच्या बोलण्यामुळे.
हा.
राजेंद्र अण्णा आणि अमरसिंहावर जी टीका केली त्याचे परिणाम उलटे होणार आणि राजेंद्र अण्णा निवडून येणार 100%.
हा. हा.
तुम्हाला चित्र दिसेल ना मतदान झाल्यावर.
बर बर बर.
तिथे राजेंद्र अण्णा खालच्या भागात तर काय येत काही नाही, 3 नंबरला जातील या भागात.
वैभव पाटलांच काय मग? त्या भागात?
हो.
बर, ठीक आहे. किती मतं मिळतील राजेंद्र अण्णांना?
कुठे ह्या भागात 60 ते 65 हजार मतदान मिळेल.
हा, आटपाडी. बर. बर, तुम्ही कशासाठी आला इकडे?
पेडवरून आलोय. अनिल बाबाच्या सभासाठी आलोय.
बर, काय परिस्थिती आहे मग?
अनिल बाबाला फुल मतदान आहे.
फुल?
हा.
बर.
आणि जवळ कमीत कमी आमच्या गावात मी 2000 लीड देतोय, मांजरगाव पेड.
बर.
2000 लीड अनिल बाबा बाबा येणार आहे.
बर.
मी संजय शेट्टी बोलतोय.
हा, अनिल भाऊनी काय विकास काम केले का त्यांच्या पाठीमागे?
अनिल बाबांनी भरपूर आम्हाला पाण्याचं काम केलंय.
हा.
पहिले आमची काम वेगवेगळी ठिकाणी केले ती.
विसापूर सर्कल मध्ये खर तर संजय काकांचा गट एकाच काम करतो, रोहित पाटलांचं एकाच काम करतो, काय परिस्थिती असेल विसापूर सर्कल?
विसापूर सर्कलला आज अनिल बाबाला पोरगा काम भरपूर करतो, बाकीची कामं नाही ते.
गट हा गट असताना तुम्हाला सांगतो की त्याचा आहे पाटीलचा, पर ती काम आता करते ती म्हणजे बाबरचं सगळं.
हा, गट येतो. हा. हा.
काय असताना हे आहे राष्ट्रवादीचा गट.
बर.
पूर्ण सरकार.
बर.
राष्ट्रवादीची ताकद भरपूर.
हा.
पण आता मतदान हे सगळं तुम्हाला सांगतो की माणूस व्यक्ती बघून सुहास बाबरलाच मतदान.
विसापूर सर्कल मध्ये काय होईल मग?
विसापूर सर्कल मध्ये फुल तुम्हाला सांगतो 60% ही तुम्हाला सांगतो बाबरला मतदान.
75 लीड.
बर, आटपाडी तालुक्यात आता आलाय तुम्ही, आटपाडी तालुक्यात काय चित्र वाटतं?
आटपाडी तालुक्यात तुम्हाला सांगतो की ज्यादा हे मतदान तुम्हाला सांगतो की ज्यादा इकडे ही येणार.
फुल.
कुणाला?
सुहास भाई.
बर, इथं तर आता राजेंद्र अण्णाचे सांगते तर.
राजेंद्रांना कसं आहे माहितीये का, राजेंद्रांना ही पक्षाच्या तिकीटवर नाही.
नाही.
हा.
कारखाने बिल दिलं नाही.
बिल दिलं नाही ते?
हा, कारखान्याला बिल दिलं नाही, राजा कुठं येऊ शकत नाही.
बर.
भरपूर विकास झाला.
हा.
आमच्या गावात बरं प्यायला पाणी नसायचं.
हा.
आता 24 तास आणि 12 महिने वडावात.
हा.
आणि दुष्काळात आमच्या गावातलं टेम्पोन गाव विकले, त्यामुळे तो भाऊचे उपकार भयंकर आहे.
पुन्हा ते आहेच की सगळ्या वड्याने नाल्याने पाणीच आहे. आणि भावांचे जसं आमच्या गावावर तर वैयक्तिक भयंकर उपकार.
आटपाडी तालुक्यात काय परिस्थिती होईल मग?
दोन मिनिट.
बर, देशमुख आहेत की?
असं कुणी असेल, देशमुख आहे, वैभव दादा आहे, पण ही सुहास भैया वन.
बर, काय परिस्थिती आहे? हवा कोणाच्या आटपाडीत? सुहास बाबर. राजारांना म्हणते की इथं. हा. नाही, कोणाच्या हवा आहे? सुहास भैया. बर, बिल्ल लावले सगळे, बटन लावले.
आम्ही विट्यात आलो, विटा.
बर.
सुहास भैया बाबर.
बर.
आमदार.
हे काय केलंय?
हे काय बटन आहे ती.
बटन दाबाचे आहेत काय?
दाबलेली जायची सगळे आधी.
आहे.
दाबलंय बटन पहिलं, वरनं जाता येताना दाबलंय. हा नाही.
बर बर.
घुसलाय काय?
आहे ना?
हे.
बर बर. इकडं बघितलं तर इकडं पण लावलंय बटन तुम्ही.
अहो, बघाल तिकडे बाणच दिसणार.
आहे ना? काय म्हणताय?
ढगात तुम्ही पाणी आले, बाण मारले हो, आता येताना.
आहे ना? बर, ठीक आहे. काय म्हणताय?
एक नंबर वातावरण आहे, सुहास भैया येणार.
बर.
त्यात काही शंका नाही.
बर बर.